नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. मी अजय सतीश बर्गे, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, कोरेगाव तालुका कार्यवाहक. आपण गेल्या रविवारपासून किल्ले श्री वर्धनगड, होय, किल्ले श्री वर्धनगड म्हणजे आम्हा सर्व कोरेगाव खटाव मानकरांचा, सातारकरांचा अभिमान, स्वाभिमान. कारण या किल्ले वर्धनगडावरती प्रत्यक्षामध्ये संपूर्ण हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, होय, छत्रपती शिवाजी महाराज किल्ले वर्धनगडावरती 15 दिवस वास्तव्यास, 15 दिवस त्या ठिकाणी राहिले होते. त्या वर्धनगडावरती प्रत्येक मातीच्या कणाला, प्रत्येक दगडाला त्या ठिकाणी शिवछत्रपतीच्या चरणाचा स्पर्श झालेला आहे. आणि हा वर्धनगड किल्ला आम्हा सर्वांचा अभिमान, स्वाभिमान आहे. म्हणूनच हा अभिमान, स्वाभिमान आम्हाला जपायचा आहे. महाराजांचा ऐतिहासिक वारसा, महाराजांचा ऐतिहासिक किल्ले, गडकिल्ले आणि त्या गडांवरील प्रत्येक वास्तू आणि महाराजांचा इतिहास आम्हाला जतन करायचे. म्हणूनच आम्ही किल्ले वर्धनगडावरती तो वर्धनगड अबाधित राहावा, जगावा, टिकावा राहावा, आमच्या उद्याच्या पिढीला दिसावा, त्यासाठीच आम्ही किल्ले वर्धनगडावरती गेल्या ठिकाणी श्रमदान मोहीम घेतली. होय, किल्ले वर्धनगड दुर्ग संवर्धन मोहीम. या आम्ही श्रमदान मोहिमेमध्ये आम्ही कामाला सुरुवात केली ती म्हणजे त्या गडावरील आवळे जावळे पाण्याचा टाका असेल किंवा हिजारचं टाका, अशी 3 पाण्याची टाकी, ती ज्या पाण्याच्या टाक्यामध्ये पूर्णपणे माती, दगड, जो गाळ साठलेला आहे तो गाळ उत्खनन करून, तो सर्व खोदकाम करून, तो गाळ मोकळा करून त्या ठिकाणच्या पाण्याच्या टाक्यांना मोकळा श्वास देण्याचा प्रयत्न करतोय. कारण आम्हाला माहिती आहे की त्या ठिकाणचं गडावरचं एक पाण्याचं टाकं जरी भरलं तर संपूर्ण वर्षभर त्या ठिकाणी त्यावर गडावरील सर्वांना पाण्याचा त्या ठिकाणी साठा होतो आणि त्या ठिकाणी गडावरील सर्वांना मुबलक पाणी वर्षभर उपलब्ध राहतं. म्हणूनच येत्या पावसाळ्याच्या अगोदर तो ते गडावरील पाण्याचे टाके ते मोकळे करायचे आणि त्या येणाऱ्या पावसाळ्यामध्ये त्या पाण्याच्या टाक्यांमध्ये त्या ठिकाणी पाणी साठा व्हावा, पाण्याचा निचरा व्हावा आणि त्या ठिकाणी येणारे गुरं असतील, लोकांना असेल किंवा त्या ठिकाणच्या झाडावरची आम्ही काही लावलेली वटवृक्ष, त्या वटवृक्षांना पाणी देण्यासाठी मुबलक पाणी उपलब्ध राहील. म्हणूनच आम्ही सारे तो छत्रपतींचा वारसा जपण्यासाठी किल्ले वर्धनगडावरती जातोय. म्हणूनच आपण या सारे बरेच आमच्या माता भगिनी, होय, छत्रपती शिवछत्रपतींच्या काळामध्ये माता भगिनी देखील महाराजांच्या खांद्याला खांदा लावून, आपल्या मावळ्यांच्या खांद्याला लावून लढल्या होत्या. आणि आज देखील आम्हाला अभिमान वाटतोय, आमच्या श्रमदान मोहिमेमध्ये कित्येक माता भगिनी स्वतः येतात आणि स्वतः आमच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी त्या श्रमदान मोहिमेमध्ये छत्रपतींचा वारसा जपण्यासाठी आमच्या सोबत लढतायत, झगडतायत आणि श्रमदान करतायत. म्हणूनच मी सर्वांना विनंती करेन, होय, आमचा तालुका कुठला गाव सर्व काही साईडला ठेवूयात, छत्रपतींचा वारसा किल्ले वर्धनगड, त्या वर्धनगडावरती सर्वजण येत्या रविवारी, होय, येत्या रविवारी 19 मे सकाळी 7 ते 8 ही मोहीम आहे. फक्त 2 तास, फक्त 2 तास, पण कोणासाठी? छत्रपतींच्या विचारांसाठी, यांच्या आचारांसाठी. शिवजयंतीपुरता आपण मर्यादित राहायचं नाहीये. होय, आम्ही शिवपाईक, आम्ही धारकरी, आम्ही फक्त शिवजयंत्या करत नाहीये, तर शिवजयंतीच्या आचाराने विचारावर राहण्यासाठी आम्ही त्यासाठी त्या पद्धतीने त्या मार्गावरती आम्ही जात असतो. होय, आदरणीय गुरुवर्य संभाजीराव भिडे गुरुजींनी आम्हाला ही शिकवण दिलेली आहे, शिवशंभू रक्तगडाची पिढी निर्माण करण्याची, आणि ते करण्याचं काम त्यासाठीच आम्ही सर्वजण जातोय. म्हणूनच येत्या रविवारी सर्वांनी मोठ्या संख्येने या. होय, आम्ही ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यासाठी आम्ही एक योजना अशी केली, ज्यांना शक्य आहे त्यांनी शनिवारी रात्रीच घरूनच जेवण करून आपण सर्वांनी गडावरती राहतं जाऊयात. गडावरती राहण्याची सोय आहे, मंदिर आहे, त्या गडावरती राहायचे, जेणेकरून गडावरती आपण त्या ठिकाणी एका रात्र राहायचं आणि सकाळी पहाटे 5ला उठून, 5:30ला उठून आपण लवकर त्या श्रमदानाला सुरुवात करायची. होय, चला तर मग आम्ही येतोय, सारे येतात, आपल्या माता भगिनी सर्वजण येत आहेत. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी मोठ्या संख्येने येत्या रविवारी 19 मेला सकाळी ठीक 5:30-6 वाजता किल्ले वर्धनगडावरती वर्धनी मातेच्या मंदिरामध्ये सर्वांनी उपस्थित राहाव्यात आणि आपला वारसा, शिवछत्रपतींचा वारसा, आपल्या पूर्वजांचा वारसा जपण्यासाठी तयार होऊयात. होय, आपण सर्वजण जाऊयात. होय, मी स्वतः तानाजी बाजी, मुरारबाजी, येसाजी, फिरंगोजी समजून त्या ठिकाणी किल्ले वर्धनगडाची मोहीम फत्ते करूयात आणि आपला वारसा जपूयात. चला तर मग मी येतोय, आपण यावे. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.